जेव्हा मनुष्य पूर्णपणे तुटतो तेव्हा देव त्याला सोडत नाही, तो स्वतः येतो. आणि त्या दिवशी महाराज एका बाईच्या दारात उभे होते. रात्र दाटून आली होती. गाव शांत पडलं होतं. पण एक घर, एकच खोली, तिथे मात्र एक बाईचा श्वास जड झाला होता. तिचं नाव होतं सीमा. पती गेल्यानंतर संसाराचा सगळा भार तिच्या डोक्यावर आला होता. दोन लहान मुलं झोपली होती, पण तिचा थरथरणारा हात मात्र थांबत नव्हता. ती देवळाकडे रोज जायची. रोज म्हणायची, "महाराज, थोडी मदत करा ना, मी थकली आता." पण उत्तर काहीच येत नव्हतं. त्या दिवशी मात्र तिचा श्वासच ढासळला. स्वयंपाकघरात धान्य संपलं होतं, खिशात पैसे नव्हते आणि मुलांनी रात्री झोपताना विचारलं, "आई, उद्या काय खायला मिळेल का?" सीमाने मुलांना हसून म्हटलं, "देवाची मर्जी." पण मुलं झोपताच तिचं हसू तुटलं. ती जमिनीवर बसली, डोकं भिंतीला टेकवलं आणि अश्रू आवरत न राहून वाहू लागले. तिच्या मनात एकच विचार, मी एवढी वाईट आहे का महाराज? मी एकटी पडले आहे का? तिचं मन रडत होतं, तिचं शरीर थकलं होतं आणि तिचा आत्मसन्मान मोडत चालला होता. अचानक दारावर हलकासा आवाज झाला. सीमाने आसवे पुसली, दार उघडलं तर बाहेर अंधारात एक वृद्ध माणूस उभा होता. केस विस्कटलेले, कपडे साधे, डोळ्यात मात्र अक्षरशः प्रकाश. त्याने विचारले, "बाई, पाण्याचा घोट मिळेल काय?" सीमाने काही न बोलता पाणी दिलं. ते वृद्ध पाणी पिऊन म्हणाले, "ज्याला तू हाक मारतेस ना, तो कधीच उत्तर न देता राहत नाही." सीमा दचकली. तिने विचारलं, "आपण कोण?" वृद्ध हसला, "मला लोक अनेक नावाने ओळखतात, पण मला नावाची गरज नाही." त्यांनी काठीवर टेकत घरात पाऊल ठेवले. टेबलाकडे पाहिलं, ओसाड होतं. भांडी रिकामी होती. घरात नैराश्य होतं. ते म्हणाले, "तुझं मन खूप रडलंय. देवाचा दरवाजा कधी बंदच नसतो बाई." मग त्यांनी आपल्या पोत्यातून काहीतरी काढलं. ते होतं धान्य, तांदूळ आणि थोडे पैसे. ते म्हणाले, "हे घे, मुलांना उद्या अन्न लागेल." सीमा चकित झाली. तिला कळेना काय चाललंय, कशासाठी तिने हे विचारलं त्यांना. ते वृद्ध शांत हसले. "तू देवाकडे प्रेमाने, विश्वासाने मागितलेलं कधीच वाया जात नाही. जे तुला मिळालं ना, ते मी माणूस म्हणून देत नाहीये. हे तर त्या देवाचं देणं आहे, ज्याच्यासाठी तू रडलीस, प्रार्थना केलीस." सीमा रडू लागली.
महाराज, मी तुम्हाला रोज हाक मारली, तुम्ही आलात नाही. वृद्ध पुढे आले, तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, मी दररोज आलो बाई, पण तू रडण्यात इतकी गुंतली होतीस की तुला दिसलंच नाही. त्या शब्दात अशी शक्ती होती की सीमाला थरकाप झाला. तेवढ्यात वाऱ्याने दिवा फडफडला आणि क्षणात ते वृद्ध धूसर दिसू लागला. सीमाने डोळे भरून पाहिलं आणि ज्याला ती वृद्ध समजत होती तो आता उभा होता. वस्त्रांवर गेरूचा रंग, डोक्यावर शिरोभाग आणि चेहऱ्यावर तेज. ते होते आपले श्री स्वामी समर्थ महाराज. ती खाली कोसळली. महाराज, खरंच तुम्ही आहात का? स्वामी समर्थ हसले, तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, बाळा, तुझं भाग्य संपलेलं नाही. तुझ्या घरात लक्ष्मी पाऊल ठेवायची आहे. तू फक्त विश्वास धर. तुझं दुःख इथून पुढे मी सांभाळतो. इतकं सांगून ते प्रकाशात विलीन झाले. सीमा थरथरत होती. आश्चर्य, भक्ती, विश्वास आणि प्रेम सगळं एकत्र एका क्षणी जागं झालं. त्या दिवशीपासून तिचं आयुष्य बदललं. काम मिळालं, घरात अन्न, शांती, हसू सगळं परत आलं. ती म्हणायची, मला देव दिसला नाही असं नाही, मीच ती नजर बंद केली होती. ज्यांचं मन तुटतं त्यांच्या दारात देव पहिल्यांदा येतो. फक्त आपण दार उघडायला मागे पुढे पाहू नये. जर आपणही आज मनाने थकलात असाल तर एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. आजपासून आपल्या घरातही कृपेचा दरवाजा उघडेल. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.